C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तारदाळ रोडवरती सन्मती हायस्कूल ते दत्त मंदिर या ठिकाणी तीव्र स्वरूपाची दोन रस्त्याला वळण आहे. या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता होण्याबाबतचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगले यांना दिलं. तारदाळ हातकणंगले रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. आवाडे पार्कमधून इचलकरंजीकडे जाणाऱ्या मालवाहतूक वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी वरचेवर लहान मोठे अपघात होत असतात. इंटरनॅशनल स्कूल व सन्मती विद्यालय अशा दोन मोठ्या शाळा या ठिकाणी आहेत. यामुळे स्कूल बस व विद्यार्थ्यांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात असते. तरी आपल्याकडून रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या दिशादर्शक फलक, रबरी गतिरोधक, कॅट आईज अशा सर्व गोष्टींची पूर्तता तात्काळ करण्यात याव्यात अशा आशयाचं निवेदन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगले यांना देण्यात आलं. या रोड संबंधित शाखा अभियंता व्ही ए मस्के यांच्याबरोबर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कामासंदर्भात सविस्तर चर्चा केली. याची दखल घेऊन मस्के यांनी तात्काळ जागेवरती येऊन पाहणी केली. अशा गंभीर बाबींकडे वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून योग्य ती कारवाई लवकरच करण्यात येईल असं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी उपतालुका प्रमुख पर- प्रमोद परीट, ता- तारदाळ शहर प्रमुख कुलदीप हवालदार, उपशहर प्रमुख संदीप माने, शहर सचिव विश्वनाथ पाटील, बंडा कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. सी मराठीसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.